नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. सध्या अनेक सहकारी साखर कारखान्यांवर आरोप होत आहेत. त्यातच बारामती तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या विरुद्ध न्यायालयात जाऊ असा इशारा शेतकरी कृती समितीचे जिल्हाध्यक्ष सतीश काकडे यांनी दिलाय. सोमेश्वर कारखान्यानं चालू हंगामातील एफ आर पी रक्कम व्याजासह न दिल्यास कारखान्याविरुद्ध आम्ही न्यायालयात दाद मागू असं काकडे यांनी सांगितलंय. शेतकरी सभासदांना ऊस गाळपानंतर चौदा दिवसात एफ आर पी देणं बंधनकारक असतं, मात्र तरीही सोमेश्वरने रक्कम दिली नाही. उलट एफ आर पीच्या नावाखाली कारखान्यानं गरज नसताना कर्ज घेतल्याचा आरोपही काकडे यांनी केलेत. तेवीस तारखेला जुन्नर तालुक्यातील खानेवाडी भागात बिबट्याच्या हल्ल्यात कल्याणी झिटे या पाच महिन्याच्या बालिकेचा मृत्यू झाला होता. त्या ठिकाणी आता एका बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. बिबट्याच्या हल्ल्यानंतर गावामध्ये दहशतीचं वातावरण पसरलं होतं. शनिवारी याच परिसरात बिबट मादीला जेरबंद करण्यात आलंय. ज्या ठिकाणी बालिकेवर बिबट्याने हल्ला चढवला होता त्या ठिकाणीच पिंजरा लावण्यात आला होता आणि यामध्ये मादी बिबट जेरबंद झाली आहे. बिबट्याला पकडण्यात यश आल्यानं नागरिकांनी आता समाधान व्यक्त केलंय. जर पुण्यातून निवडणूक लढायची असेल तर पाच कोटी रुपये खर्च करण्याची तयारी ठेवा असं सांगत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी पुण्यातील काँग्रेस इच्छुकांना तयारी करण्याच्या सूचना दिल्यात. शनिवारी पुण्यातील इच्छुक उमेदवारांनी मुंबईत चव्हाण यांची भेट घेतली. यावेळी चव्हाण यांनी उमेदवारांना सूचना करत प्रत्येकाशी स्वतंत्रपणे चर्चा केली आहे. पुण्यातून माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, शहराध्यक्ष अभय छाजेड, आमदार अनंतराव गाडगीळ, माजी आमदार मोहन जोशी, महापालिकेतील पक्षाचे गटनेते अरविंद शिंदे, पक्षाचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार तसेच आमदार शरद रणपिसे हे देखील इच्छुक असल्याचं सांगण्यात येत आहे. आता पक्ष कोणाला तिकीट देईल हे आगामी काळातच स्पष्ट होईल. जुन्नर तालुक्यातील अनेक गावात सध्या तीव्र दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे. अहिनवेवाडी आणि इतर गावांमध्ये दुष्काळाची भीषणता लक्षात घेऊन सरकारनं तातडीनं टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जर तात्काळ पाणीपुरवठा केला नाही तर रस्ता रोको करू असा इशाराही गावकऱ्यांनी दिलाय. अहिनवेवाडी शेजारीच चिल्हेवाडी धरण प्रकल्प असूनही गाव पाण्याच्या विवंचनेत आहे. विहिरी, कूपनलिका पाण्याच्या सगळ्याच स्रोतांनी तळ गाठल्यानं पिण्याच्या पाण्यासह शेती आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्नही भीषण बनलाय. राज्यातील सरकार हे कार्यक्षम आणि गतिमान असून इथल्या नागरिकांची गेल्या काही दिवसांपासून पोलीस चौकीची मागणी होती. त्यानुसार पोलीस चौकी बांधली आहे. त्यामुळे आता गुन्ह्यांना आळा बसेल असं प्रतिपादन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलंय. आंबेगाव तालुक्यातील लोणी येथे पोलीस बीट चौकीचं उद्घाटन विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. बीट चौकीमुळे गुन्हेगारांचा तातडीनं तपास लागेल आणि नागरिकांना चांगला फायदा मिळेल असंही ते म्हणाले.
खेडच्या पश्चिम भागातील तब्बल बारा गावं गेल्या आठ दिवसांपासून अंधारात आहेत. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील आसखेड फाटा इथं पुण्याला नेण्यात येणाऱ्या जलवाहिनीचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना खोदकाम करताना वीज वाहक तारा तुटल्यानं बारा गावात वीज प्रवाह खंडित झालाय. गेल्या आठ दिवसांपासून विजेशिवाय पाणी योजना बंद पडण्याच्या मार्गावर असल्यानं जलवाहिनीचं काम बंद पाडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे वीज वाहक केबल तुटल्यानं लवकरात लवकर वीज वाहक तारांची दुरुस्ती करावी अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.